हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. Shri Swami Samarth सर्वांना. तर हा जो देव्हारा तुम्ही बघताय तो आम्ही रिसेंटली बनवून घेतलेला आहे. जेव्हा किचनचं काम केलं तर तेव्हाच हा पण तयार करून घेतला. दोन पायऱ्या, एक ड्रॉवर आणि एक ट्रे असं हेला बनवलेलं आहे. आधी आमचे देव या टेबलवरती असायचे आणि हा टेबल जो आहे ना तो 35 वर्ष जुना टेबल आहे. त्यानंतर आम्ही त्याला मेकओव्हर केलं. याचा पण डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक मी इथे वरती टॅग करते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देते. तयार झाल्यानंतर देव्हारा कसा दिसतो ते तर आपण पाहिलं. चला आता देव ठेवल्यानंतर देव्हारा कसा दिसतोय ते पण बघूयात. मंदिराचा जो ट्रे बनवलेला आहे तो आपण अनेक कारणांसाठी बनवलेला आहे, कारण तिथे आपण नैवेद्याचं ताट देखील ठेवू शकतो, हवी तेव्हा रांगोळी काढू शकतो. आणि जर आपण कोणती पूजा मांडत असेल, आता हे मार्गशीर्ष गुरुवारची पूजेचा व्हिडिओ आहे, तर मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मी तिथेच मांडलेली होती. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Take care friends and bye.